नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 4 April 2025, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकचा विचार करता मित्रांनो, आज पण आवक कमीच आहे. जवळपास 14 ते 15 लाईनींची या ट्रॅक्टरच्या लाईनी, उभ्या लाईनी त्यांची आवक आहे आणि 3 लाईन या पिकअपच्या होत्या. आजचे बाजारभाव जाणून घेऊ, बाजारभावात काही बदल झाला आहे का जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टरमधील सगळे बाजारभाव तुम्हाला क्वालिटीनुसार हायेस्ट लोएस्ट, उन्हाळ कांदा, लाल कांदा किती राहिला शिल्लक आणि उन्हाळ कांद्याची काय परिस्थिती येत्या काळात ते पण तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. उन्हाळ कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. उंबरखेडचा कांदा आहे. काय बघायला दादा आज?
1390.
1390 रुपये. कुठला आहे आपलं? उंबरखेडचा आहे ना? बियाणं कोणतं घरगुती सगळे?
घरगुती.
ओके, चालेल चालेल. काय आजची परिस्थिती काय मार्केट?
चांगली 5-50 वर आहे आज.
आज कालच्या पेक्षा थोडं चांगले. ओके, धन्यवाद. काका काय गेला? 1270 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? हा, पाचोऱ्याचा आहे. काय भाव गेला?
किती? 1200 किती? 1200. 1200.
पाहिली झाला 1296 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1300ला 4 रुपये कमी. कुठला आहे कांदा आपला?
हातगड.
तालुका सुरगाणा.
ना सुरगाणा.
बियाणं कोणतं आहे माऊली?
हे घरगुतीच आहे. घरगुती आहे.
घरगुती बियाणे. साठवायला सुरुवात केली की नाही कांदा?
नाही अजून.
ठीक आहे. कांदे कस का निघू राहिले ॲव्हरेजला?
हे वर्षाचे कांदे चांगले निघतात.
चांगले, आरलीचे चांगले. ओके, धन्यवाद. साठवता कधी तुम्ही तिकडे? साठवत्या कांदे?
हा, साठवते ना. आखो आहेत दोन ट्रॅक्टर.
एकच ट्रॅक्टर का? ओके, धन्यवाद. 970 रुपये. कुठला आता कांदा?
मुखेडचा आहे.
मुखेडचा आहे का? ठीक. रेशन आहे का का कांदाच आहे?
1200.
1251 झाला. मीडियम साईज मध्ये कांद्याचा कलर आणि साईज बघू शकता, गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे कांदा?
सरले तिथे.
तालुका कळवणचा आहे.
कळवण.
बियाणं कोणतं दादा आहे?
इंडीच आहे.
इंडीच. ओके, धन्यवाद. 1300 रुपये गेले. कुठला आहे आता कांदा?
आपला गोंदिया सापुतारा जवळ.
सापुतारा. ठीक, गोंदियाचा आहे, सापुतारा जवळचा. 1300 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. किती किलोमीटर आहे माऊली?
आठवण तरी नाही, कोणा किलोमीटर आहे?
50, 100?
150 किलो.
150. ठीक. बियाणं कोणतं आहे?
आपला घरगुती.
घरगुतीच बियाणं. 1225. कुठला आहे कांदा? वरखेडाचा कांदा आहे. 1225 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे? प्रशांतचं बियाणं. ठीक. 1551 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1551 रुपीज. गाव कोणतं दादा? कळवणचं. बियाणं कोणतं आहे? ठीक.
1400.
1451 झाला. 1451 रुपीज. क्वालिटी बघू शकता, लाल कलर मध्ये कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा?
प्रसाद.
प्रसादचं. कुठला कांदा?
देवसाने.
देवसायाचा. वल्ला झाला होता का?
नाही ते.
काय गेला दादा?
1458 रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळनेरचा कांदा आहे. 1458 रुपये. साईज कल बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये 70 प्लस. बियाणं कोणतं आहे? प्रसाद. 1317 रुपये मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? उंबरखेडचाच. ठीक. 1358. कुठला आहे कांदा? पिंपळनेरचाच आहे. 1358 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे माऊली? आहे घरगुतीच बियाणे. काय बघायला दादा? 1399 म्हणजे 1400 झाला जवळपास. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? हा, आडगाव. दादा काय बघायला? 1222 रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळनेरचा आहे. ठीक. उन्हाळाचाच आहे, कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. काय बघायला दादा? 1100. कुठला आहे कांदा? चौळके. 1250 रुपये झाला. 1200 किती? 1357 गेला. 1357 रुपीज. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं?
पिंपळणार.
पिंपळनेर. बियाणं कोणतं आहे काका? पानोपूर सिंगी. 1252 रुपये. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवड. इल्ले जोपूळ. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे आपले? ठीक, धन्यवाद. 1363. कुठला आहे कांदा? वडनेरचा आहे. 1363 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा हे? येलोरा. काय बघायला दादा?
1275.
1275 रुपये. कुठला आहे कांदा?
हरण टेकडी.
तालुका?
सुरगाणा.
सुरगाणा. नारायण टेकडी.
हरण टेकडी, हरण.
ओके. 1400. कुठला आहे कांदा? करंबेळ. तालुका? कळवण. 1400 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं काका? घरगुती. साठवायला सुरुवात केली की नाही कांदा? अजून नाही. धन्यवाद. 1362, 1362 रुपीज. क्वालिटी बघू शकता कांद्याची मीडियम साईजमध्ये. कुठला आहे आता कांदा? सुक्याना. हा मीडियम साईजमध्येच उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? 1300 रुपये. कुठला कांदा? कनाशीचा आहे. 1300 रुपये, 1300. बियाणं कोणतं काका? घरगुतीचे.
11 8 68.
1168 रुपये. कुठला आहे कांदा?
जवळ केवणे.
लालचा आहे का उन्हाळ्याचा आहे?
गावठी गाव.
गावठी. ठीक. 1335 रुपये. कुठला आहे कांदा?
काय म्हणतो, आणू का?
तिसगाव बहादुरी. ठीक. 1300 रुपये. कुठला आहे कांदा? ओझरचा कांदा आहे. 1300 रुपये, 1300. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा हे? प्रशांत. 1298 रुपये म्हणजे 1300ला 2 रुपये कमी राहिले. कुठला आहे आता कांदा हा? हा, धुळे.
16 पिंपळा कळवण.
ठीक.
1270 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळ्याचा कुठला आहे कांदा? कोकणगावचा कांदा. सुपर क्वालिटी, क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज चांगली, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आता कांदा?
वरखेडा.
वरखेड कनाशी. काय भाव गेला?
1541.
1541. बियाणं कोणतं आहे दादा?
प्रसाद.
प्रशांतचं बियाणं आहे. ठीक आहे. 1541 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1541 रुपीज. काय बघायला? 1201 रुपये झाला. ताजा आहे का? ताजा कांदा आहे. कुठला आहे कांदा आपला? पालखेडचा कांदा आहे. ताजाच कांदा आहे. 1201 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं का काही? बियाणं घरगुतीच आहे. 1332 रुपये. कुठला आहे कांदा? कसबे सुक्यानंच आहे. 1332 रुपये. 1332 रुपीज. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गुलाबी कलर मध्ये चोपडा कांदा आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. किती गेला दादा? 1312. कुठला आहे कांदा? तालुका कळवण. 1312, 1312 रुपीज. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं काका हे? घरगुती. 1310 रुपये झाला हा पण. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा?
कसबे चुके नाही.
कसबे सुक्याण्याचा. ठीक. 1151 रुपये. कुठला आहे कांदा? सुक्याना. ओके. किती गेले दादा? 1400 किती?
1413.
1413 रुपये. 1413, 1413 रुपीज. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आता कांदा? वरखेडा. तालुका? तालुका कळवणचा आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच बियाणं आहे. ओके. 1380, 16, 1316. कुठला आहे कांदा? तालुका कळवण. मोहनदरीचा आहे. क्वालिटी बघू शकता. 1316 रुपये. ओके. भंडारे किती गेले? भंडारे उन्हाळ्याचा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? 1400 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळ्याचा कांदा आहे सुक्यांचा. बियाणं कोणतं आहे? घरगुती. ओके. किती गेले माऊली आहे? क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये उन्हाळ्याचा कांदा आहे. किती गेला? 1315. कुठला आहे कांदा?
वडाळी बोल.
वडाळी भुईचा आहे. 1315 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा हे?
बेन शेतकऱ्याचा आहे हो माल.
घरगुती गेले का? ओके. सुपर क्वालिटी माल आहे. क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे मालाला. जवळपास 60-70 प्लस साईज आहे. 45-50 पासून तर 60-70 पर्यंत साईज आहे याच्यामध्ये. कलर चांगला आहे, ड्राय माल आहे. चला दादा, काय बघायला? 1552 रुपये झाला. 1552 रुपीज. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणते दादा हे?
येलोराचं. कुठला आहे कांदा? सटाण्याचा कांदा आहे. ठीक आहे, येलोराचं बियाणं आहे. ए कुंभारीकर 1261 रुपये झाला. मीडियम साईज मध्ये उन्हाळ्याचा कांदा आहे, 1261. कुंभारी बियाणं कोणतं आहे?
नारळी.
नारळी. काय भाव गेले दादा हे?
1325 दादा.
1325. कुठला आहे कांदा? पालखेड मिरचीचा आहे. 1325 रुपये. क्वालिटी बघू शकता, उन्हाळ्याचाच मीडियम साईज मध्ये. ठीक. मग 1421 झाला. कांद्याची क्वालिटी बघू शकता, 50-55 प्लस साईज आहे. कुठला आता कांदा?
खडक.
खडक ओझरचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे?
हे प्रसाद.
प्रसादचं आहे. 1253 रुपये झाला. मीडियम साईज मध्ये उन्हाळ्याचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? आहेरगावचा आहे. 1317 रुपये. कुठला आहे कांदा? तालुका कळवणचा आहे.
कळवण.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुतीचे.
1521.
1521 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चोपडा माल आहे, ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता, जवळपास 55 50-55 प्लस आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे?
घरगुती.
घरगुतीच बियाणं आहे. कुठला आहे कांदा?
गोळाखान कनाशी, तालुका कळवण.
तालुका कनाश. ठीक, धन्यवाद. माऊली सांगा.
1500.
1500 रुपये. कुठला आहे कांदा?
हा, नरूळ.
तालुका कळवणचं.
कळवण.
बियाणं कोणतं आहे दादा हे?
आपला घरगुती बियाणं आहे.
घरगुती बियाणे. साठवायला सुरुवात केली की नाही कांदा?
हा, नाही, आणखी आता चालू करायचे साठवण.
ठीक आहे. कांदे कसं काय निघू राहिले ॲव्हरेज?
कांदे बरं आहे आवरेज.
ठीक आहे, धन्यवाद. 1370 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, चोपडा कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? दोंडगाववाडी. बियाणं कोणतं आहे याचं? पंचगंगाचं बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 55 प्लस आहे. 1295 रुपये झाला. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा?
लोणवाडी.
लोणवाडीचा आहे. ठीक आहे. 1355 रुपये. कुठला आहे कांदा? अकराळ्याचा आहे. 1355 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच. 1270 रुपये. कुठला आहे कांदा? साकोऱ्याचा. ठीक. 1490 रुपये झाला. पिंपळावचाच आहे का?
हो, बेड.
ठीक आहे. बेडचा कांदा आहे, 1490 रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे 4 तारखेचे बाजारभाव, कांदा बाजारभाव चालू आहे. उन्हाळ कांदा बऱ्यापैकी, लाल कांदा शेवटच आहे मित्रांनो. उन्हाळ कांद्याची परिस्थिती आजची थोडी 5-50 रुपयांनी सरकेले. जवळपास 1200 रुपयापासून तर 1500 रुपयापर्यंत सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. आणि गुलटी मित्रांनो चांगली चालू आहे. गुलटी 700-800 रुपयापर्यंत गुलटी चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. उन्हाळ कांदा बऱ्यापैकी यायला लागलाय, ॲव्हरेज पण चांगलं आहे मित्रांनो. कळवण सटाणा तिकडचे जास्त माल येत आहे अजून. बघू पुढील 8 ते 10 दिवसामध्ये काय बाजारभाव राहील. चॅनलला कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला दररोजचे बाजारभाव बघायला मिळेल. धन्यवाद.